होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. तर आज आहे आपला होळीचा व्लॉग.
तर आपल्या स्पायसेसमध्येच केवढे तरी कलर्स आहेत.
रेंज रोवरचं पुढचं ॲक्सेल तुटून दोन्ही चाकं आउट झाली होती, इतक्या बेकार ठोकली होती आणि ड्रायव्हर मुलगी होती बाई.
मित्रांनो, आजचं वेदर तुम्ही बाहेर बघू शकता. खूप पाऊसही पडतोय आणि आभाळही खूप जास्त आहे. तर मी पटकन कामाला जाऊन येते आणि तुम्हाला संध्याकाळी भेटते.
Hello guys, welcome back to our channel हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत. सो होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. तर आज आहे आपला होळीचा व्लॉग जो सकाळी सुरू झालेला आहे आणि तुम्ही याच्या आधीची क्लिप बघितली होती. माझी होळीची तयारी सुरू झालेली आहे. तर होळी आहे तर ऑब्व्हियसली Puranpoli तर बनलीच पाहिजे. तर सध्या आज टेम्पलमध्ये काहीच नाही आहे. लक्ष्मीनारायण टेम्पल इथून थोडंसं लांब आहे आमच्या इथे, तिथे आहे Celebration. बघायला गेलं तर मला असं होळी खेळायला रंगांबरोबर आवडत नाही एवढं जास्त. सो मी तिथे जाणार नाही आणि मी त्यावेळेस अवेलेबल पण नाही आहे. पण आरव आणि अवधूत अवेलेबल आहेत. सो बघू ते जाणार आहेत का तिथे. चला, रंगांबरोबर होळी नाही खेळू शकत पण घरी तर सेलिब्रेट करू शकतो. होळी आहे तर Puranpoli तर बनली पाहिजे. सो मी आता पुरणपोळीची तयारी करणार आहे. मी सकाळी जायच्या आधीच थोडंफार तयारी करून ठेवलेली, ते तुम्हाला मी लवकर दाखवतेच. आणि आता येता येता आम्ही आयकियाला पण गेलेलो. मागच्या एका व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही आयकियाला गेलेलो आणि आरव तिथे शॉपिंग करत होता. त्याच वेळेस आमची नजर पडली तिथे आणि तिथे एक चेस्ट ऑफ ड्रॉवर होता नाईंटी नाईन डॉलरला. ॲक्च्युली तो होता टू फोर्टी नाईनचा आणि डिस्काउंटवर होता तो फ फक्त नाईंटी नाईन डॉलरला. तर आम्ही विचार केला की घेतला पाहिजे, चांगली डील आहे म्हणून आम्ही आज गेलेलो आणि तो घेऊन आलो आहे घरी. आता त्याला असेंबल करायचं आहे, तर ते असेंबलचं काम तर अवधूत करेल त्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. सो पण आम्ही घरी आणून ठेवलेले आहेत आता दोन्ही बॉक्स आणि दोन तीन ऑर्गनायझर पण आणले. तर बेसिकली हा जो चेस्ट ऑफ ड्रॉवर आहे ना, मी आरवचा जो प्ले रूम आहे ना तिथे ठेवणार आहे. आणि त्याचे टॉईज कसे आता सध्या तरी फ्लोअरवर आहेत, सो मी त्याच्यात ऑर्गनाईज करायचा प्रयत्न करेन आणि त्याचेही काही एक्स्ट्रा क्लोथ्स वगैरे आहेत ते मी त्याच्यात ठेवण्यासाठी तो घेऊन आले. आणि मी आणला आहे ब्लॅक कलर. बिक सो आम्ही थोड्या वेळ आधीच आलो आहे आयकियामधनं. जवळपास सव्वा चारला आम्ही घरी आलेलो, पण आरव झोपेला आलेला म्हणून त्याला आधी झोपवलं आणि नंतर मग ब्लॉगची सुरुवात करते आता.
आम्हाला खूप छान डील वाटली म्हणून आम्ही हा ब्लॅक कलरचा चेस्ट ऑफ ड्रॉवर घेतला आहे.
सो जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे मी आ, आ, हे दोन बॉक्सेस आणलेत आता आयकियामधनं आणि हे दोन तीन ऑर्गनायझरसुद्धा आणलेले आहेत. सो आता हे असेंबल करायलाच थोडा अर्धा दिवस तरी जाईल अवधूतचा, तर बघूया की त्याला कधी वेळ मिळतो आणि तो असेंबल करू शकतो. आणि जसं की तुम्ही याच्या आधीच्या क्लिपमध्ये बघितलं की मी पुरणाची डाळ वाटून गेलेली आहे इथे. सो आता मला पुरण शिजवायचं आहे आणि सार बनवायला पण डाळीचं पाणी काढून ठेवलेलं होतं आणि भात पण लावलेला आहे. सो आता बाकीची तयारी करायला घेऊया. सो आरव एकदा उठलेला आणि आता तो पुन्हा झोपलेला आहे आणि आता तो पुन्हा उठायच्या आधी जास्तीत जास्त कामं झाली पाहिजे आपली. तर चला पटकन तयारीला लागूया. आणि त्याच्या आधी मला मी काल मसाल्याचा जो माझा डब्बा होता ना तो धुतलेला आणि आता तो ड्राय झालेला आहे. तर सगळ्यात आधी मला मसाल्याचा डब्बा रेडी करायचा आहे. पुन्हा पुन्हा ते मोठे मोठे कंटेनर काढावे लागतात, तर सगळ्यात आधी मी मसाल्याचा डब्बा रेडी करून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या स्पायसेसमध्येच केवढे तरी कलर्स आहेत आणि किती छान वाटतंय ते एकत्र बघायला. इथे असा वर्काचा गो कोल्हापुरी गूळ मिळतो, जसं आपल्याला इंडियाला मिळतो ना सेम तसा.
तर मित्रांनो, इथे मी पुरण बनवण्यासाठी आता गूळ थोडंसं कट करून घेते. तर मी दोन वाट्या डाळ घेतली होती, तर त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेणार आहे. आणि इथे मी सार बनवण्यासाठीच म्हणजेच Katachiamti बनवण्यासाठी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे, खसखस घेतले आहे, लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतले आहे आणि कांदा घेतलेला आहे. सर्वात आधी मी गूळ आणि डाळ जी वाटून ठेवली होती सकाळी ते शिजायला ठेवलेलं आहे. पुरण शिजायला खूप जास्त वेळ लागतो आणि त्याला कंटिन्युअसली आपल्याला एकदम मिक्स करत राहावं लागतं, जेणेकरून ते खालीही लागणार नाही आणि लवकरात लवकर घट्ट होईल. सो त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी पुरण शिजवण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच्यानंतर मी Katachiamti बनवणार आहे. Puranpoli खायला तर खूप टेस्टी लागते, फक्त त्याच्यामागे खूप मेहनत असते, म्हणून आपण कधीकधी टाळतो की Puranpoli न करता काहीतरी दुसरा स्वयंपाक करायचा विचार करतो. पण Puranpoli करण्यामागची मजाच वेगळी आहे. पुरणपोळीच्या मागे आपल्या खूप काहीतरी अशा आठवणी असतातच. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा Puranpoli जेव्हा मी आठ वर्षाची होते तेव्हा बनवले होते आणि त्याच्यानंतर कित्येकदा बनवल्या आहे, पण प्रत्येक वेळेस काही ना काही एक्सपिरियन्स वेगळाच असतो. Puranpoli प्रत्येक वेळेस काही ना काही नवीनच शिकवते.
असे खूप कमी लोकच असतील ज्यांना Puranpoli आवडत नसेल, कारण की पुर Puranpoli हा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे. माझ्या घरी तर सर्वांना Puranpoli खूप आवडते. लहान असताना होळीच्या दिवशी Puranpoli आणि धुलिवंदनाच्या दिवशी कचोरी, समोसे, वडापाव हे आमचं ठरलेलंच असायचं आणि स्पेशली ते बनवणार कोण तर आमचे पप्पा. अशा या माझ्या लहानपणीच्या काही छोट्या मोठ्या आठवणी जेव्हा जेव्हा होळी येते तेव्हा तेव्हा मला नक्कीच आठवतात. तर चला आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आणि इथे पुरणामध्ये मी आता वेलची पावडर टाकलेली आहे आणि जायफळाची पावडर पण टाकलेली आहे. याला व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे आणि घट्ट होईपर्यंत याला अजून आपल्याला थोडा वेळ शिजवायचा आहे. पुरण असं व्यवस्थित घट्ट होण्यासाठी आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनटं तरी याला सेम आपल्याला शिजवत राहावं लागतं आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला जाणवेल घट्ट झालेलं आहे. इथे आपलं पुरण आता ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. तर आता मी याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवते, जेणेकरून हे थंड होईल आणि थंड झाल्यावर हे अजून थोडंफार घट्ट होणारच आहे. आणि आता इथे मी Katachiamti बनवण्यासाठी जे डेसिकेटेड कोकोनट आहे त्याला मी थोडंसं ड्राय रोस्ट करून घेते. चांगलं याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि सर्व जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण छान भाजून घेणार आहोत. सर्व इन्ग्रेडियंट्स मी तेलाचा वापर न करताच भाजून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे सगळ्यांना. आणि आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपले रेडी झाले आहेत भाजून. याला थंड होऊ देऊ आणि नंतर मग ह्याची मस्तपैकी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी आता Puranpoli बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेणार आहे, त्याच्यात थोडंसं मीठ, हळद आणि तूप घातलं आहे एक चमच आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आधी आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून कणिक मळून घेणार आहे. तर हे पीठ आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही आहे आणि जास्त पातळही करायचं नाही आहे. सो मी मीडियम ठेवलेलं आहे आणि याला थोडा वेळ रेस्टवर ठेवणार आहे पाच दहा मिनटासाठी आणि त्याच्यानंतर हे छान सेट झाल्याच्यानंतर पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. आणि याच्यात हळद टाकायला विसरू नका, कारण की हळदीने खूप छान असा रंग येतो. Katachiamti बनवण्यासाठी मी मसाला वाटून घेतलेला आहे, छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे त्याची. आणि आता इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेते.
तेल छान असं गरम झाल्याच्यानंतर मग मी त्याच्यात जिरं ॲड केलेलं आहे, थोडीशी हळद आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. त्याच्याने खूप छान असा रंग येतो. आणि त्याच्यानंतर जी आपण पेस्ट करून ठेवलेली होती ती याच्यात मी ॲड केलेली आहे आणि याला व्यवस्थित आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. आपला जो मसाला आहे तो एकदम छान शिजलेला आहे इथे. तर आता चला याच्यात ड्राय मसाले ॲड करूया. याच्यात मी सगळ्यात आधी गरम मसाला ॲड केलेला आहे, एक चम्मच, दोन चम्मच मी धने पावडर ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे जो काळा मसाला आहे त्याच्यात सर्व गरम मसाले वाटलेलेच होते, सो मी तो काळा मसाला ॲड केलेला आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद आपण आधीच ॲड केलेली होती म्हणून मी पुन्हा ॲड केलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मसाला शिजल्याच्या नंतर खूप छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. तर या मोमेंटला मी याच्यात गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड केल्याने छान अशी तरी येते. आणि त्याच्यानंतर जे आपण डाळीचं पाणी ठेवलेलं होतं ते मी याच्यात ॲड केलेलं आहे. सगळ्यात शेवटी आता याच्यात मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि आपल्याला याला मस्तपैकी उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. आणि दुसरीकडे मी केसर मसाला दूध बनवते. सो याच्यात मी केसर ॲड केलेलं आहे, दूध आणि फक्त साखर आणि थोडंसं जे आपले ड्रायफ्रूट्स आहे ना त्याची पावडर मिक्स करणार आहे पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी. कणिक आपलं खूप छान असं मुरलेलं होतं आणि एकदम व्यवस्थित झालेलं, त्यामुळे आपल्या एकही पुरणपोळ्या फुटल्या नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता जेवढा मी कणकेचा गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा खूप जास्तच आपण त्याच्यात पुरण भरलेलं आहे आणि एकदम छान अशा आपल्या पुरणपोळ्या तयार होत आहेत. आणि एकदम हलक्या हाताने आपण आता याला लाटून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं पुरण आणि जे कणिक आहे ते एकदम मस्त जमलेलं आहे आणि आपल्या पुरणपोळ्याही एकदम छान अशा टम फुगतायत. सो एकंदरीत सगळं छान झालेलं आहे. तर चला अशाच प्रकारे बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेऊया. आणि इथे आपला सार म्हणजेच Katachiamti ही छान अशी उकळलेली आहे आणि त्याला मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. तर चला आता याच्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि पटकन पुरणपोळीचं ताट सजवून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते.
सो आता आम्ही जेवायला बसलोय, मी आणि अवधूत. आणि अवधूतला विचारूया की Puranpoli आणि सार झालाय कसा.
अतिशय अप्रतिम. मी खूप दिवसानंतर आज Puranpoli खातो. I guess आपण खूप दिवसानंतर बनवली.
वर्षात नाही एकदा दोनदाच बनवतो.
हो, पण अ, अप्रतिम म्हणजे गरम गरम अ, सार आणि अ, Puranpoli आणि तिने मसाला दुधासारखं पण केलं, त्याच्यासोबत Puranpoli खूप छान लागते. पण पर्सनली मला असं हे स्वीट आणि अ, बोलतात ना असं स्पायसी आणि हे असं छान असं कॉम्बिनेशन आवडतं. सो म्हणून मी आज सार आणि Puranpoli खातोय आणि खूप मला मजा येते. खूप छान झालंय. Thank you.
तुला आवडला आरव? हम्म, यमी.
सो मित्रांनो, ही क्लिप आहे नेक्स्ट डेची. तर आम्ही आलो इथे इंडियन स्वीट शॉपमध्ये आणि आम्ही घेतोय स्वीट, कारण की आम्ही चाललो आहे मंदिरात. आणि स्वीट शॉपमध्ये आलोच होतो तर म्हटलं चला एक समोसा पण टेस्ट करूया, म्हणून एक समोसा घेतला आहे.
What you want बेटा? Aarav want samosa. तर मित्रांनो, आम्ही मंदिरात आले आणि प्रसादात आज आहे बदाम आणि साखर, खडी साखर.
खडी साखर.
खूप छान दर्शन झालं आमचं देवाचं. आणि नंतर मग आम्ही बाहेर आलो इथे होळी बघण्यासाठी. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप भयंकर गर्दी आहे आणि काहीच दिसत नाही आहे. सो आम्ही बाहेर असं बसलेलो आणि वाट बघत होतो की जेणेकरून थोडी गर्दी कमी झाली की आम्हाला दर्शन करायला मिळेल. आणि इथे मी, अवधूत आणि आरव बसलेलो आहोत. आणि थोड्या वेळाने उशिरा का असो पण आम्हाला खूप छान दर्शन मिळालं. गर्दी थोडी कमी झाली होती आणि छान व्यवस्थित आमची पूजाही करून झाली. सो फायनली आमची पूजा करून झालेली होती आणि then मग आम्ही विचार केला चला आता प्रीतीभोजन करून घेऊया. आणि तिथेही लांबच लांब रांग होती.
Did you like? Oh no, that's not. Did you like it? Did you like this? Yes. Okay. It's so yummy. It's in all of summer.
खूप छान आहे होळीचा नैवेद्य. I guess Holi पण आपण खूप वर्षानंतर सेलिब्रेट करतो.
सो मित्रांनो, निघालोय आता आम्ही मंदिरात ना. खूप छान दर्शन झालं, प्रीतीभोजन पण केलं. आता आता घरी जातोय. आता संध्याकाळचे सव्वा सात झाले आणि खूप ट्रॅफिक लागलंय आम्हाला. तर इथून आम्हाला घरी जायला अजून तीस चाळीस मिनिटं लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर आरवला होळी दाखवायची होती, कारण की गेल्या वर्षी तो अकरा महिन्याचा होता आणि जे आता मी कम्युनिटीवर त्याचा फोटो पण टाकला आहे ना, तो अकरा महिन्याचा असताना आम्ही घरच्या घरीच असं Celebration म्हणजे त्याचा फोटोशूट वगैरे केलेला. आणि आत्ता तर मुलांना कळायला लागतं थोडं थोडंसं की काय असतं, काय काय करतात मम्मी पप्पा. आणि तुम्ही बघितलंच आहे, जेव्हा पण घरी काय पूजा वगैरे असते तो खूप असा खुश असतो. आणि मंदिरात आला तर अजूनही आज त्याला जायची इच्छा नाही आहे घरी आणि त्याला खूप असा आनंद होतो इथे आलं की. सो बरं झालं, त्याला पण एकंदरीत खूप आवडलं. आणि बघायला गेलं तर होळी आपली एकदम छान सेलिब्रेट झाली.
थोडंसं ट्रॅफिकमधनं पुढे आल्याच्या नंतर आम्हाला कळलं की इथे खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तुम्ही इथे कारची सिच्युएशन बघू शकता की काय झालेली आहे सध्या.
सो मित्रांनो, फायनली आम्ही निघालो आहे. खूप ट्रॅफिक होतं आणि जवळपास आमचे तिथे दहा पंधरा मिनिटं असेच वाया गेले आणि भयंकर ऍक्सिडेंट झालेला तिथे, त्यामुळे थोडासा वेळ लागला. पण ठीक आहे, चला आता निघालोय घरी. पण काय रेंज रोवर ठोकले त्यांनी, खूप भारी.
रेंज रोवरचं पुढचं ऍक्सल तुटून दोन्ही चाकं आउट झाली होती, इतक्या बेकार ठोकली होती.
हो.
आणि ड्रायव्हर मुलगी होती by the way.
म्हणजे म्हणायचं काय तुला, हा डिमोटिवेट करतोय मला ड्रायव्हिंग शिकू नये म्हणून. सो सो मित्रांनो, आजचा हा होळीचा व्लॉग मी इथेच संपवते. आपण लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्लॉगला खूप लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time.
Bye guys,
Bye bye. Happy Holi.
happy Holi.